Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
सुहास बाबर अहोरात्र तुमचं काम करण्याची जबाबदारी शंभर टक्के पार पडेल, कधीही चुकणार नाही हा माझा शब्द होता. विधानसभा मी निवडणुकीला सांगत होतो, चुकणार नाही म्हणजे काय, तर मी एकही चुकीचं काम या विधानसभेच्या माझ्या कार्यकाळामध्ये अजिबात करणार नाही, कुठेही पैशाचा भ्रष्टाचार होणार नाही हा माझा शब्द होता. तो शब्द तंतोतंत पाळण्याची जबाबदारी मात्र मी शंभर टक्के घेणार. आता चुकणार नाही म्हणजे
एस एस कम्युनिकेशन द्वारा संचलित the mobile space घेऊन येत आहे धमाका ऑफर्स.
आयफोनसह सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांचे अँड्रॉइड फोन खरेदी करा आणि प्रत्येक मोबाईल खरेदीवर मिळवा हमखास भेटवस्तू आणि सोबत मिळवा दोन वर्षांची वॉरंटी.
एवढंच नव्हे तर ब्रँडेड मोबाईलवर तीस टक्क्यांचं डिस्काउंट.
ॲक्सेसरीजवर तब्बल सत्तर टक्क्यांचा मोठा डिस्काउंट.
शिवाय आमच्याकडे अत्याधुनिक पद्धतीनं मोबाईल दुरुस्ती देखील उपलब्ध.
या धमाकेदार ऑफरचा लाभ घेण्यासाठी.
The mobile space या शोरूमला आजच भेट द्या. तुम्हाला सोने खरेदी करायचं आहे तर मग चला विट्याच्या ओम ज्वेलर्समध्ये. विट्यातील प्रथम सोन्याचे शंभर टक्के B I S nine one six hallmarked jewellery showroom, H U I D प्रमाणित सर्व दागिने, ग्राहकांसाठी सुवर्ण संच योजनाही सुरू. तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता Om jewellers, Saraf Peth, bank of Maharashtra समोर विटा. श्री भगवान ढमाले गार्डीकर, डॉक्टर विशाल शिंदे मोराळे.
पाणी योजनेला मंजूर करून आणले, फक्त आणले नाहीत, काम चालू आहे. हा, एक वर्षामध्ये अख्खी योजना आपण त्या ठिकाणी पूर्ण करतोय. तुम्हाला चांगल्या पद्धतीने पाणी मिळावं ही भूमिका घेऊन आपण त्या ठिकाणी काम करण्याचा प्रयत्न करतोय. म्हणजे जे केलं आणि जे करत आलोय एवढंच सांगण्याचा प्रयत्न करतोय. हो, रोजच्या रोज रोजच्या रोज रोजच्या रोज. आणि सगळ्यात महत्वाचे वेळ रात्री दोन वाजता आणि पहाटे चार वाजता नाही. पहाटे चार वाजता काय होते, ही सगळी झोपते, तुम्हाला उठायला लागते बिनकामाच. त्यामुळं तुमची सुद्धा सगळी व्यवस्था करण्याची जबाबदारी घेऊन आम्ही त्या ठिकाणी प्रयत्न करतोय. ह्या शहराचा चेहरामोहरा बदलावा ही भूमिका घेऊन आम्ही काम करण्याचा प्रयत्न केला. तुम्ही मला सांगितलं की बिरोबा मंदिराला अ ब अ ब सर मिळणार नाही, अजिबात खोटं बोलणार नाही. आपल्या रेवणसिद्धाला सुद्धा अजून ब दर्जा आहे. आपल्याला कुठला तीर्थक्षेत्र दर्जा मिळू शकतो, तर क तीर्थक्षेत्र दर्जा त्या ठिकाणी मिळू शकतो. उद्यापासून त्याची प्रक्रिया आपण मिळून चालू करूया. तुमच्याकडून काही कागदपत्रांची मला आवश्यकता आहे, एक माणूस तुम्हाला जोडून देतो मी. तुम्हाला ह्या तीन महिन्याच्या चार महिन्याच्या आत त्या मंदिराला क वर्ग दर्जा देण्याची जबाबदारी माझी त्या ठिकाणी पूर्ण करेल. त्याचा फायदा एवढा चांगलाच आहे की आता त्याचं नुकसानही कसं झालं आपलं, क वर्ग दर्जा नसल्यामुळे वीस लाख रुपये आपण कंपाऊंड वॉलला दिले होते तुमच्या मंदिराला, पण ती जागा ट्रस्टच्या नावावरती आहे, नगरपालिकेच्या नावावरती नसल्यामुळे दुर्दैवानं ते पैसे आपल्याला त्या ठिकाणी खर्च करता आले नाही. त्याला पर्याय एकच आहे की ते क वर्गमध्ये समावेश करून घेऊन आपण त्या ठिकाणी ते काम पूर्ण करूया. आणि तुमच्यापेक्षा मला इंटरेस्ट काय आहे, तर माझ्या घरापासून पन्नास मीटरवरच आहे ते मंदिर, आणि माझी मुलं चोवीस तास तिथं असतात सगळे.
कायम तिथं असतात. मित्र सगळे पाठीमागे, तिथली सगळीच मित्र. आता महेश आमचा मित्र जरी असला तरी ही सगळी मुलं माझी त्या ठिकाणी नव्या पिढीमध्ये असतात. त्यामुळं ते मंदिर चांगलं व्हावं, तिथला सुद्धा रस्ता आपण येत्या काही काळामध्ये करतोय. किशोर काकांनी आता त्यांनी सांगितलं की तिथं गटरीचं काम आपण त्या ठिकाणी मंजूर केले, त्याचंही आपण त्या ठिकाणी काम चालू करूया. म्हणजे तुम्ही जे जे शब्द सांगताय ते शब्द ह्या आमदार म्हणून नाही तर तुम्ही सर्वांनी एक छोटा कार्यकर्ता ह्या विधानसभेत पाठवलाय. माझी नैतिक जबाबदारी म्हणून ते काम पूर्ण करण्याची जबाबदारी. तुम्ही मला हायमास पोल उभा करून सांगितलं, तुमचं भाषण चालू असताना मी सीओना फोन केला की मला ताबडतोब तिथं त्या ठिकाणी हायमास बसवून द्यायचं, त्यांना मी लगेच सांगितलं. आणि मला माझा स्वभाव असा आहे की मी एखाद्या अधिकाऱ्याला काम सांगितलं की मी त्यांना असं सांगतो की बसवला की मला फोटो काढून पाठवायचा, पाठवलं नाही तर गाठ परत माझ्याशी असते. आणि आपण काय कोणाला पैशात म्हणणं नाही, त्यामुळे कोणी माझ्यावरती बोट ठेवू शकत नाही. तुम्ही सांगितलं की ही नैतिक जबाबदारी माझी आहे. ह्या मतदारसंघातल्या कुठल्याही आम माणसाला, कुठल्याही सामान्य माणसाला, ह्या शहरातल्या कुठल्याही सामान्य माणसाला आपला त्रास होता कामा नये. लोकप्रतिनिधीची जबाबदारी असते की ह्या सगळ्यांचं पालकत्व आपलं असतं. आपल्या तुम्ही एकदा सहज चला, आता तुम्ही विटा वेजगाव रस्ता बघताय, मी तुम्हाला मतदारसंघात एकदा दौरा काढून आणतो, एकही रस्ता आपल्या मतदारसंघातला आप्पा खराब रस्ता राहत नाही, इतकं प्रचंड काम आपण त्या ठिकाणी करतोय. मग रस्त्याची व्यवस्था झाली, तुमच्या दृष्टीनं पाण्याची व्यवस्था झाली. आता तुम्ही भाषणामध्ये सांगितलं की आम्हाला त्या ठिकाणी पाणी मिळालं पाहिजे. मी प्रत्येक गोष्ट जबाबदारीने, मी तुम्हाला, तुम्ही ज्यावेळेला मला पाठिंबा देणार होता, तुम्ही सगळे ज्यावेळेला माझ्या पाठीमागे उभा राहण्याचा निर्णय घेतला, ज्यावेळेला आपण आपल्या खाली घरात बसलो होतो त्याच वेळेला तुम्हाला सांगितलं की माझा शब्द आहे, त्या शब्दामध्ये मी कुठेही कमी पडणार नाही. खात्री म्हणून तुम्ही ज्यावेळेला प्रश्न मांडला त्यावेळेला मी अधिकाऱ्यांच्याकडे नकाशा मागून घेतला. खरंच पाणी येतंय ना तुम्हाला दाखवायला, म्हणून तुमचा एकदा विश्वास बसला पाहिजे. आप्पा ही जी विट्यावरून लाईन जाते ना गार्डन नेवरीला, त्याच्यातून पीडीएन नंबर पाचची लाईन फक्त मुंडे माझ्याकडून तुमच्यासाठी आहे, लक्षात घ्या. तिथं काम त्या ठिकाणी चालू आहे. मुख्य लाईन झाली की आपल्याला तिथे पीडीएन लाईन काढून तुम्ही सांगायचं की इथं आम्हाला वॉल पाहिजे, तिथं वॉल काढून द्यायची जबाबदारी सुहास बाबरच्या. प्रत्येकाच्या शेताला पाणी मिळेल, त्यात कुठेही अडचण येणार नाही, हा माझा शब्द आहे. सरांनी सांगितलं की हा रस्ता झाला पाहिजे, सर रस्ता दिला. काही झटका म्हणजे विटा शहरामध्ये गेल्या अडीच वर्षामध्ये जे जे रस्ते झाले आपण ते फक्त आपल्या माध्यमातून झाले. जवळपास शंभर दीडशे कोटी रुपये आपण या शहराला रस्त्यासाठी दिले. सगळ्यात मोठी विट्यातली कुठली अडचण असेल, आता ही तुमची नाही पण यांची आहे, पिण्याच्या पाण्याची. किती वाजता पाणी सुटते, कधी सुटते माहीतच नसते, दहा दिवसात एकदा येते. या सगळ्याला पर्याय काय होता, तर ह्या सगळ्याला पर्याय होता की नवीन नळ पाणी पुरवठा योजना करणं आवश्यक होतं.
मी राजकीय काय बोलणार नाही, पण वडिलांची भूमिका पार पाडावी लागेल, कुणाला तरी माझ्या आईची भूमिका पार पाडावी लागेल आणि कुणाला तरी माझ्या भावाची भूमिका पार पाडावी लागेल. आणि ह्या मतदारसंघातल्या सगळ्या माणसांनी, प्रत्येक माणसानं अनिल भाऊंची भूमिका पार पाडली, प्रत्येक माझ्या माता भगिनीनं माझ्या काकीची भूमिका म्हणजे माझ्या आईची भूमिका पार पाडली आणि सगळ्या तरुण मुलांनी माझ्या भावाची भूमिका त्या ठिकाणी पार पडली. माझा तुम्हाला शब्द आहे, समर्पित भावनेनं तुमचं काम करण्याची जबाबदारी घेऊन आज सुहास बाबर अहोरात्र तुमचं काम करण्याची जबाबदारी शंभर टक्के पार पडेल, कधीही चुकणार नाही हा माझा शब्द होता. विधानसभा मी निवडणुकीला सांगत होतो, चुकणार नाही म्हणजे काय, तर मी एकही चुकीचं काम या विधानसभेच्या माझ्या कार्यकाळामध्ये अजिबात करणार नाही, कुठेही पैशाचा अपभ्रष्टाचार होणार नाही हा माझा शब्द होता. तो शब्द तंतोतंत पाळण्याची जबाबदारी मात्र मी शंभर टक्के घेणार. आता चुकणार नाही म्हणजे असं एखादं होईल की आता राजकारणात जरा त्रास होतोय.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.